ते छान असा हा सुरमईचा रस्सा, सुरमई फ्राय, भात, कांदा लिंबू आणि चपाती असं छान असं ताट तयार आहे मंडळी. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज थोडीशी तब्येत नरम गरम आहे आणि अहोंना काल नाईट होती, मग अहोंचा कॉल आला की ते फिश घेऊन येत आहेत, तर काय आणतात ते बघायचं आहे आणि मग ते आणल्यानंतर मस्तपैकी फिश करायचं आहे. तर घेऊन आल्यानंतर आपण बघूयातच. अहो आलेले आहेत, आता बघूयात आपण अहोंनी काय फिश आणलेत, काय मासे आणलेत ते पाहायचं आहे. अहोंनी छान अशी सुरमई आणलेली आहे आणि आता ती आपल्याला करायची आहे रस्सा आणि फ्राय. तर चला, छान असे मासे आणलेले आहेत अहोंनी आणि आता सुरुवात करते मासे बनवायला. तर इथे जे थोडेसे जे तोंडाचे पीस असतात, जे शेपटीचे पीस असतात, तर त्याचा मी रस्सा करून घेणार आहे. कारण रस्सा फक्त अहोच खातात, बाकी कोणी खात नाही, म्हणजे घेत नाही. फ्राय केलेले सगळ्यांना आवडतात मासे, त्याच्यामुळे मग मी आता फक्त म्हणजे जे सांगितलं तुम्हाला की तोंडाचं आणि जे शेपटीचं जे पीस आहे तर ते मी टाकणार आहे याच्यामध्ये. तर आता इथे मी तेल घेते मस्तपैकी आणि त्यानंतर मी इथे हे वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटणसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. ते वाटण म्हणजे आपला जो माझा नेहमीचा मसाला असतो, जे वाटण असतं तेच, फक्त टोमॅटो एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आलं लसूण थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे छान टेस्ट लागते नाही का. आणि तर आपल्या पद्धतीनेच मी म्हणजे साध्या पद्धतीनेच मी करणार आहे. इथे आता मी हा सगळा मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे तेलामध्ये आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि चटणी पण जी आहे म्हणजे जे आपण तिखट करून ठेवतो, तर ते सुद्धा मी जे आपला जो घाटी मसाला आहे तर तोच मी वापरणार आहे. त्याच ह्याच्यामध्ये मी बनवते, म्हणजे सेम जसं आपलं मटन चिकन असतं त्याच पद्धतीत, पण थोडीशी टेस्ट वेगळी, खूप छान लागतं. शेवटी माशाचा रस्सा आहे ना तो. मसाला छान आता भाजून निघाला, तेल सुटले मसाल्याला, इथे तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यामध्ये मी टाकते आहे आपलं तिखट, हे साधारण टाकते मी 2.5 चमचे आणि चवीनुसार मीठ.
आणि आता परत हे सगळं छान मिक्स करून घेते. म्हणजे जी आपली चटणी टाकलेली आहे ती सुद्धा तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची. किती सुंदर वास लगेच सुटतो बघा. आणि आता याच्यामध्ये हे मसाल्याचं जे पाणी आहे तर ते टाकून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा ना तेवढंच पाणी तुम्ही ठेवा. याला छानशी उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला पीस सोडायचे. तर छान असा हा सरसरीत रस्सा झालेला आहे. आता रश्श्याला मस्त उकळी फुटलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी हे थोडेसे पीस काढून घेतलेले आहेत आणि हे बाकीचे आहेत, याला आपल्याला मॅरिनेट करायचं, हे फ्राय करणार आहे. आणि हे जे आहेत ना तर आता हे मी रश्श्यामध्ये टाकते. तर रश्श्याला आता उकळी फुटलेली आहे, त्याच्यामध्ये आता हे मी पीस सोडून घेते. तर चला इकडे रस्सा होतो तोपर्यंत इथे मी जे हे पीस आहे तर ते मॅरिनेट करून घेते. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे, इथे मी 1.5 लिंबू घेतलेला आहे. जर लिंबू मोठं असेल तर एकच घ्या. तर हे लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. आता मस्त लिंबू पिळून घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी रेडीमेड घेते, तुम्ही घरी बनवलीत तरी चालेल. 1 किलो मासा आहे. नंतर घेते मिरची पावडर. मिरची पावडर घेऊया, तिखट चालतं, तिखटच लागतं आपल्याला, त्याच्यामुळे एक 3.5 चमचे घेते मी. आणि आता चवीनुसार मीठ, मीठ पण आता याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि थोडीशी हळद टाकायची. तर आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता टाकते आहे मी साधारण 3 चमचे मैदा आणि 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लोअर. आणि आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढे पण पीस आहेत ना तर ते सगळे पीस या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं.
बघा, आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं हे पूर्ण पीसला लागलेलं आहे मिश्रण. आता हे जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढी छान टेस्ट लागेल आणि खूप छान होतील मासे. तर मी एक 20 मिनटं ठेवते साधारण आणि मग 20 मिनटानंतर करायला घेते. इथे आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि बघूयात आपले हे पीस किती छान पद्धतीत हे झालेले आहेत, मॅरिनेट झालेले आहेत. आणि याला मसालासुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित लागलेला आहे. आणि आता हे आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. आता तेल ठेवलेलं आहे तापत. तेल तापलं की आपण लगेच सोडून घेऊयात आणि तळून घेऊयात. तर चला, तेल तापलेलं आहे. आता मी तेलामध्ये एक एक करून हे पीस आता तेलामध्ये सोडते. थोडंच घेतलेलं आहे तेल, त्याच्यामुळे बघा, जरासुद्धा खाली चिकटलेले नाही आहे. माझा लोखंडी तवा आहे हा. आणि आता आपण याला पलटी मारून घेऊया. आज नेमकी तब्येत जरा ठीक नाही आहे आणि अहो घेऊन आले आहेत मासे. आणि मासे मला खरंच खूप आवडतात, पण मी तरीही खाणार आहे. इकडे या, झालंय का मग विचारायला. तर आता हे इथे छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे सगळे काढून घेऊयात.
हो.
कॅमेरा तिकडे आला.
म्हणूनच करतो मी. तुला काय कळालं? बायको चिडायचं काम नाही. भुका लागल्यात. तेवढंच दे पीस मला एकट्याला.
तर बघा, आता छान असे हे पीस झालेले आहेत तयार आणि फ्रायसुद्धा किती छान झालेले आहेत, कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. आणि अहोंना खूप घाई लागलेली आहे, त्यांना जेवायला जायचंय.
भुका लागल्या.
<laughs> भूक
9 वाजता जेवतो.
9 वाजता जेवायची सवय रोजची, पण आज नाईट करून आलेत आणि येताना मासे घेऊन आले, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालंय. तर चला, आता हे पीस मी काढून घेते.
बघू शंपल.
बघा.
भाजल की.
कसं झालं?
हं?
कसं झालं?
तुझ्यासारखंच.
तर छान असे हे आपले सुरमई फ्राय तयार आहेत आणि रस्सासुद्धा तयार आहे. तर अहोंना आधीच खूप गडबड झालेली आहे, तर चला पटकन मी लगेच जेवायला घेते. किती छान झालेले आहेत बघा. आणि एकदम वरून सुद्धा बघा किती सुंदर झालेलं आहे. असे हे सुंदर सुरमई फ्राय. आता मला पण खूप भूक लागलेली आहे, आधीच मला खूप आवडतात, आधीच तोंडाला पाणी सुटलं आणि आता गरम गरम ताव मारायचा. ते छान असा हा सुरमईचा रस्सा, सुरमई फ्राय, भात, कांदा लिंबू आणि चपाती असं छान असं ताट तयार आहे मंडळी. बघूनच भूक लागलेली आहे, आधीच भूक खूप लागलेली आहे आणि आता भूक वाढलेली आहे. तर चला गरम गरम आहे सगळं, तर मस्तपैकी याच्यावर ताव मारतो. तर या मंडळी सर्वांनी जेवायला. तर आजची रेसिपी जे सुरमई आणली होती यांनी, आणि ती सुरमई फ्राय आणि सुरमईची करी म्हणजे रस्सा, आणि तोही घाटी मसाल्यामध्ये जी आपली चटणी असते त्यामध्ये, आणि वाटणही तसंच. तर त्या पद्धतीत मी म्हणजे साध्या पद्धतीतच मी बनवलेलं आहे आणि टेस्ट तर खूप सुंदरच झाली होती. म्हणजे मी नेहमीच करते त्याच्यामुळे म्हणजे स्वतःचं स्वतःच आपण प्रशंसा करू नये, पण म्हणजे मी नेहमीच असंच बनवते, त्याच्यामुळे मला असंच आवडतं, म्हणजे घरातल्यांनासुद्धा असंच आवडतं, कारण झणझणीत खायची सवय या म्हणजे सगळ्यांनाच, माझ्यासहित सगळ्यांनाच, त्याच्यामुळे मग असंच बनवावं लागतं. तर असा हा आजचा सुरमईचा बेत तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.